जय महाराष्ट्र मित्रांनो,
गाडी घेतली म्हणून विचार.
या माणसाने आपल्याकडून गाडी घेतली आहे FK मोटर्सवरून. बघा भाऊ, आपलं नाव काय?
नाव काय यांचं?
शेख ताहिर हुसेन.
यांचं नाव शेख ताहिर हुसेन आहे. आपण यांना 11-14 दिली. भाऊ, गाडीची कंडिशन काय सगळं सांगा आम्हाला काही.
सगळं नंबर 1 आहे.
टायर कसे याचे?
बटन आहे पूर्ण सहा कसा.
गाडी कंडिशन मध्ये कशी आहे साहेब?
नंबर 1 आहे.
बघा, गाडीची तारीफ लय करते सेठ आपले.
कधी घेतली गाडी?
गाडी कधी घेतली साहेब आपण?
हा, 5-6 रोज झाले गाडी यायला.
गाडीचा लोन केला का आपण?
हा, लोन केलं.
हा, लोन मध्ये घेतली सर. किती लोन केलं सर आपण?
13.5 लाख.
13.5 लाख रुपये लोन पण केलं यांनी. आणि कॅश किती दिले साहेब?
हा, 50,000.
फक्त 50,000 रुपये डाऊन पेमेंट मध्ये यांनी याची मोठी गाडी घेतली. सर, टायर कंडिशन कशी आहे साहेब?
एकदा सगळे बटन टाकले.
6चे 6 टायर बटन आहे म्हणते साहेब आपले. गाडी बघून घ्या एकदा तुम्ही. आपले कॅमेरामॅन संदीप भाऊ दाखवणार तुम्हाला.
हा.
बघा, हे गाडी मालक आहे आपल्या समोर, यांच्या जे आपण दोन गोष्टी बोलू. भाऊ, आपण गाडी कितीत घेतली साहेब?
13,50,000ला.
13,50,000 रुपये मध्ये गाडी घेतली. 13 लाख रुपये लोन पण केलं यांनी. भाऊ, गाडी कशी वाटली आपल्याला?
नंबर 1.
गाडी नंबर 1 वाटली यांना. आपलं नाव काय साहेब?
मुस्ताक पठाण.
मुस्ताक पठाण यांचं नाव आहे साहेब. कुठे ना साहेब आपण?
जोगेश्वरी, औरंगाबाद.
लोन घेऊन गेला साहेब आपण?
13 लाख रुपये.
13 लाख रुपये लोन पण केला, 50,000 रुपये डाऊन पेमेंट केली आणि फक्त आणि फक्त 50,000 रुपये डाऊन पेमेंट आधी इतकी मोठी गाडी घेतली आणि 6 टायर मध्ये 6चे 6 टायर बटन आहे म्हणते गाडी सेट बघून घ्या तुम्ही.
FK मोटरसाठी काय मेसेज देणार आहे?
FK मोटरसाठी आपलं काय मेसेज घेणार आहे?
फारुख FK motor म्हणल्यावर नंबर 1, काही विचार करायचाच नाही आणि फसवणूक नाही. आणि जशी गाडी आहे तर तुम्ही जी पाहिली तीच गाडी तुम्हाला मिळणार. जशी टायर बटन, पेपर ओके, काही झोल झाल नाही, नंबर 1 काम आहे.
साहेब, यांना चाबी देऊ आपण.
या चार्ज यो ताहिर भाई.
ए, उधर से, उधर से, उधर से.
आओ ताहिर भाई, तुमको बीच में रखो ना, इधर से आओ.
हाँ, इधर से. बघा, यांना आपण गाडी डिलिव्हरी देते आता.
टायर भाई ऐसा आओ.
साहेब, उधर जाओ ना.
लिखना ना?
नहीं, उधर से आओ ना, तुम उनके पास जाओ ना.
नंबर भी लिखना ना.
हो.
2 मिनिट हा. परत काही विचारायचं विचारा.
साहेब, आपलं काही चुकी काही झाली आपल्याकडून?
नाही, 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 नंबर 1 काम आहे. पेपरपासून ते गाडी दाखवण्यापासून घेतल्यापर्यंत आम्हाला एक पैशाचा त्रास झाला नाही. एक नंबर सर्व्हिस आहे आणि गाडी पण जशी आम्ही चॉईस केली, आम्हाला गाडी पण तशी दिली. एक नंबर काम आहे यांचं.
ठीक आहे, धन्यवाद.